Shambhu Shambhu शर्यत जिंकून आलाय शंभू.
अपेक्षा नव्हती, गट पास केला तर रडायला लागलं.
गाडी सोडायच्या आधी
हो का?
शंभू गेला, पण मी आज कुठं जाऊन आले असं तू सांग. मी पुसेगाव पडवीला जाऊन आले.
आई कुठे जाऊन आले?
महादेवाला साष्टांग नमस्कार करून आले.
आईला रडायला लागलं.
बैलांना जीव लावलेला आहे आणि ते आज त्यांनी हा.
कुटुंब सांभाळते. कुठंच आम्ही कमी पडत अगदी लहान बाळ सांभाळतो नाही का, म्हणजे पोरागत घरचं लक्ष देतो. मला वाटतं लोकांनी पण असं जनावरांना जीव लावावा आणि सांभाळावं, त्यांचा सांभाळ करावा.
बरोबर.
आज हिंद केसरीचा त्याला मान मिळाला म्हणजे तो आज सार्थकी झाला.
बरोबर.
त्याच्या जीवनात येऊन 100 मैदान खेळून उपयोग नाही. मान मिळवणं हा लय मोठा विषय.
त्या मैदानावर प्रत्येक गटामध्ये सहभाग घ्यायचा ना.
हो हो.
मोठं मानाचं मैदान.
कोणत्या कोणत्या भागातून ते आले होते बैलगाडी?
संपूर्ण महाराष्ट्र.
महाराष्ट्रातून आले होते.
पण बैल आलती.
शिर्डी.
हा.
एमपीतून बैल आलती, एमपीतून.
शिर्डी, चाळीसगाव, नाशिक, सातारा, कराड, मुंबई, पूर्ण महाराष्ट्रातलं बैल आलं.
मुंबई.
असं.
आणि त्याच्यातून आपल्याला सातवा नंबर झाला.
वडकी या ठिकाणी आहे बैल गाडा शर्यत झाली. खुला बैलगाडा होता ना?
हा,
ओपनचा.
ओपन.
तीन फेऱ्यातला.
हा, मग ते किती फेऱ्या झाल्या तिथं एकूण? तीन फेऱ्या झाल्या.
नाही नाही, 64 गट, 8 सेमी, 8 सेमी, एक फायनल.
बर बर.
आपला बैल तीन फेरे पळून आपला बैल विजय झालेला आहे.
बर.
तीन फेरे पळून, गट, सेमी आणि फायनल.
मग तिन्ही फेऱ्यांमध्ये पहिला येत होता?
नाही नाही, दोन गट आणि सेमी.
सेमीला, फायनलला सातवा नंबर आला फायनलला.
फायनलला सातवा आला. Okay, okay.
इकडे ये.
मेन माणूस आहे हा.
आज यवत या ठिकाणी सगळे शंभू आणि कार्तिक या बैलजोडीने वडकी या ठिकाणी
पुढे ये ना माझ्या.
हिंद केसरीचा
हिंद केसरीचा मान मिळवलेला आहे आणि यवतकरांच्या कर्तृत्वात एक मोठी भर या जोडीने घातलेली आहे. 650 गाड्यांपैकी यांच्यामध्ये सातवा नंबर या बैल जोडीने मिळवलेला आहे आणि ही बैलजोडी यवत या ठिकाणचे दोरगे परिवार, दोरगे पाटील यांच्या घराण्यामध्ये हा बैलजोड आहे, बैलगाडा आहे आणि त्या बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये कष्ट करून या बैलजोडीला शर्यतीमध्ये उतरवलं होतं. बैलजोडीच्या शर्यतीमध्ये या या.
इकडे या, इकडे या, इकडून पुढे या, पुढे.
ह्या बैल जोडीने हिंद केसरीचा मान पटकवलेला आहे आणि हिंद केसरीचा मान पटकवल्याबद्दल त्यांना हा पारितोषिक मिळालेला आहे. या पारितोषिकामध्ये सन्मानपत्र,
ए हनु काका, ये ना इकडं.
मैदानचंच नाही तर आपल्या यवत गावाचं पण नाव पंचक्रोशी महाराष्ट्रात उंचावलं.
बैलगाडा आणि पंचकृषीमध्ये गेलेला आहे. बैल जोडी यवतची जरी असली तरी दौंड तालुक्यामध्ये ही फार मौल्यवान गोष्ट आहे की दौंड तालुक्यामध्ये ही या बैलगाड्या शर्यतीचं दोरगे पाटील यांच्या बैलगाड्याच्या माध्यमातून आज हिंद केसरीचा मान दौंड तालुक्यातील यवत गावामध्ये दोरगे पाटील यांना मिळालेला आहे. बैल जोडीने शर्यतीमध्ये मान मिळवलाय आणि हे यवतकर इथले सगळे मित्र आणि ज्या लोकांनी या बैलगाडा शर्यतीत उतरवण्यासाठी मोलाचं योगदान दिलं त्याच्यामध्ये हे सर्व मित्र परिवार आणि त्यांचे सगळे सोयरे यांनी फार महत्वाची कामगिरी बजावलेली आहे. हा,
आज दत्त जयंतीनिमित्त वडकी येथे पारंपरिक हिंदकेसरीचं मैदान भरलं होतं. 600 650 गाड्यांनी सहभाग घेतला होता. त्यात आपल्या यवतच्या गाडीनी 7वा नंबर मिळाला आणि हिंदकेसरीचा मान मिळाला. हा हिंदकेसरीचा मान मिळवायकरता लोकांना म्हणजे खूप वर्ष घासावं लागतात, ते आपल्याला त्या
पहिल्या टर्म मध्ये मिळाले.
शंभूने आपल्याला मिळवून दिला. आणि आपले हा शंभू आणि हा कार्तिक असे दोन बैल आहेत.
याचं नाव शंभू आहे का?
ह्याचं नाव शंभू आहे आणि हा कार्तिक.
बर, हा कार्तिक.
हा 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 आदत हिंदकेसरीमध्ये हिंदकेसरी झालाय
कार्तिक आपला आधी पण गुलालात राहिलेला आहे मोरगावच्या मैदानात.
हा
आणि हा ओपनच्या मैदानात हिंदकेसरीचा मान मिळाला.
ह्याचे गुलाल झालेत भरपूर आणि ह्यांनी डायरेक्ट हिंद केसरीचा मान मिळवून दिलाय.
हा
पहिल्याच प्रयत्नात त्यांनी यश मिळवलेलं आहे. तसं याला मोरगावची ट्रॉफी आहे, नायगावची ट्रॉफी आहे व आणखी कुठली आहे, बिनजोडच्या ट्रॉफी आहे त्याच्या. तसं यांनी पहिल्याच ह्याच्यात ओपनच्या ह्याच्यात हिंद केसरीचा मान मिळालेला आहे
हा
हा हा रेसचा कार्यक्रम कुठं झाला,
वडकीला.
कोणत्या मैदानावर काय?
वडकीचं पारंपरिक जुनं पारंपरिक मैदान त्यांचं दरवर्षीच आहे, 34वं वर्ष आहे त्यांचं.
बर बर. मग तुम्हाला मान सन्मानपत्र कोणाच्या हस्ते देण्यात आलं काय?
विजय बापू शिवतारे यांच्या हस्ते मिळाला मला. नाही, वडकीकरांनी मैदान
वडकीकरांनी. हा, आणि आपला गोठा हा आता आपण काही लय जुने नाही होत, आताच थोडस प्रवेश केला एक 2-3 वर्षात, 2-3 वर्षात
पण मला असं वाटतंय आपल्या दौंड तालुक्यामध्ये हा पहिला मान मिळालेला आहे, कारण का तर दौंड तालुक्यामध्ये ह्या असा नाद नाहीये कुणाला.
पहिला दौंड तालुक्यात, दौंड तालुक्यात नाहीच आहे कोणाला. हा.
आपल्याकडे अशा शर्यती वगैरे भरत नाही.
आपण आपल्या गाव मोठं आहे, आपल्या गावात 10 बैल जोड पाळतात आणि आपल्या आजूबाजूच्या गावात पण बैल आहेत. आपल्या इथे एखादं मैदान व्हायला पाहिजे असं आमची इच्छा आहे.
आमच्या पोरांची बरीच साथ मिळाली गोलेवाडीच्या.
हा.
आणि ही माझी मुलगी आहे, ही बैलांचं सगळं करते.
या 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 या.
ही सगळं बघते बैलांचं.
बर बर बर.
आता नववीला आहे पण बराच बैलांचा नाद आहे.
हा.
ही शंभूची गाडा मालकीण आहे, शंभूची खरी मालकीण ती आहे.
बर.
सकाळी आज जेव्हा कळालं आम्हाला की बैल फायनलला राहिला, म्हणजे गटात जिंकला, सेमीत पण जिंकला आणि जेव्हा फायनल राहिला तेव्हा तिला एवढं रडायला आलं की तिचं बाळ फायनलला राहिलंय.
हा. हा.
त्याच्यामुळे खूप रडत होती, लय आनंद झाला तिला.
बर बर. आनंद झाला. काय सांगाल मग? बोल काहीतरी बोल.
नाही.
सांगू शकत नाही,
हा.
<laughs>
आनंद झाला.
चल.
आणि आमचा भाचा आहे सार्थक यादव म्हणून, तो सगळं बघतो, बैलांचं सगळं करतो.
हा, या इकडे.
ए चुकदादाला आवाज दे सोनू. बऱ्याच पोरांची साथ आहे आम्हाला, त्याच्यामुळं.
आज आपण शंभू यांच्या गोठ्यामध्ये आहोत आणि शंभूचे जे मालक आहेत ते या
हे शंभूचे पहिले
अश्विन
ठिकाणी घरचे सगळे लोक आणि शंभूचं खरंच कौतुक होत आहे.
या तुमच्या बैल अश्विन या. हा काय
या या मित्रांनो.
अलीकडे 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 उतर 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 उतर.
लहान असताना शंभू यांच्या गाडा झालेला आहे आणि आता गाडा मालक सार्थक चिकू यादव,
हो,
बर बर
म्हणजे यांचा काळीज शंभूचं यांचं काळीज आहे.
ते शंभूचे पहिले मालक. <laughs>
आणि हे आपले पहिले मालक शंभूचे, यांच्याकडनं आपण खरेदी केला होता लहान असताना.
बर बर.
खरेदी नाही केला त्यांचाच, अजून पण त्यांचाच.
शंभूने चांगली कामगिरी बजावलेली आज. काय सांगाल शंभूच्या कामगिरीबद्दल?
शंभूचा नाद करायचाच नाही. शंभू इतका तुफान ही आहे ना, विषय आहे शंभूचा. आम्हाला ती काय बाणाचे पाय पाळण्यात दिसते ते प्रकार आहे ना, आम्हाला जुनाच जुनाच समजला होता.
हा.
हा.
पण कसा विषय राहतो, एक वेळ असतो कोणच्या पण गोष्टीची. त्याचा आज खरं तर ते चीज झालं आमचं, तेव्हा आम्ही त्याच्या मागे पाळल्याचं, आज कष्ट केल्याचं आणि सगळ्यात
हा, म्हणजे त्याने आज त्याचं खरे कर्तृत्व दाखवून दिलं.
खरी करतो तो दाखवलं ना. आम्ही मागच म्हणलो होतो, जोपर्यंत त्याला त्याच्या मापाचा कोण भेटत नाही ना तोवर तो रंग दाखवणार, त्याला त्याच्या बरोबरचा भेटला पाहिजे.
सोपं नाही 650ला गाड्यांचा नंबर काढणं सोपं नाही.
हा हा.
मोठं काम नाही, म्हणजे राडा करून टाकलाय त्यांनी फार.
तुम्ही या की इकडं.
कार्तिक
650 गाड्या होत्या एकूण.
650 गाड्या होत्या, 64 गट होते, 8 सेमी होते.
हा. बर बर.
तर ह्याच्यात खूप नामांकित बैल आणि नावाजलेली महाराष्ट्रातली टॉपची बैल होती.
हा.
आम्हाला अपेक्षा पण नव्हत्या की नाही का की आमचा बैल राहील म्हणून, पण एक काहीतरी दत्त महाराजांची कृपा आणि आमचा बैल राहिला, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
बर बर. तुमचा सातवा नंबर आलाय.
7वा नंबर आलाय, खूप आनंद आहे. लोकांनी गोसेवा करावं, प्राण्यांचं संगोपन चांगलं करावं आणि त्यांची सेवा करावं, एवढंच मला इथून सांगायचं.
बर.
भाऊ, ह्या मैदानापर्यंत येणं स्वप्न असतं लोकांचं,
हा,
हो हो.
आणि आज त्या मैदानात आपण ओपनच्या मैदानात आज आमच्या पिल्लांनी अगदी राडा करून टाकलाय.
अरे तुम्ही बनवलं नाही मग काय असेल पैसे सुट्टी मेकर नाही ना, सुट्टी मेकर सगळ्यांची नाव टाका ना.
नाही खरंच कौतुक करण्यासारखी बाब आहे, कारण का हा नाद बऱ्याचशा ठिकाणी आपण फक्त टीव्हीत आणि मोबाईल मध्ये पाहतो,
बघ ना मग टाक ना काहीतरी.
हो, आणि आपल्या साईडला नाहीये.
परंतु आज आपल्या घरामध्ये हे दिसतंय.
आज माझे दीर आहेत, इकडे बघा हे हा, हे बघा, हे सगळे आमचे, हे सगळे मंडळ आहे जे असतं बैलांच्या मागे. हे बघा, हा माझा पुतण्या आहे, हा बैलांबरोबर असतो.
या या. बर बर
तो सोना इकडे या की, तुषार भाऊजी इकडे या, तुषार भाऊजी या एक मिनिट इकडे. हे माझे दीर आहेत, मावस दीर आहेत.
बर
यांचं हॉटेल आहे वनपुरीला, तरी पण ते हॉटेल बंद ठेवून बैलांच्या बरोबर असतात. आणि हे दुसरे भाऊजी तुषार भाऊजी आहेत.
बर.
बैल धरायला पण ही पोरं रात्री मुक्कामाला येतात आणि त्या बैलांबरोबर जातात. म्हणजे एवढा नाद की घरचा बैल पळतोय. आज सोपं नसतो घरचा बैल पळणं, नंबर काढणं, गुलाल करणं.
नाही नाही, एकदम उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि ह्या कामगिरीबद्दल तुमचं बी कौतुक करावं एवढं कमीच आहे, कारण का तुम्ही तेवढं कष्ट घेतलेले त्याच्यामध्ये.
आज आणि शिवाय विशेष म्हणजे आमचा ड्रायव्हर पण घरचा आहे, अण्णा ड्रायव्हर यवतकर दोरगे.
बर,
आज त्याला पण आज काहीतरी झालं असेल की बाबा की आपण फायनलचा गुलाल मिळवलेला आहे. आज अण्णा ड्रायव्हर काही इथं नाहीयेत सध्या, पण त्यांचं कौतुक करण तेवढं थोडं आहे. म्हणजे मूर्ती लहान आणि कीर्ती महान, त्यातला एक प्रकार आहे आमच्या ड्रायव्हरचा.
असं छान छान, सगळ्यांनी चांगली कामगिरी केली. यवतचं नाव तुम्ही आज अख्ख्या महाराष्ट्रात गाजल अशी कामगिरी या शंभूने केलेली आहे. हा दोन हे हा या जोडाचं याचं काय नाव आहे?
अजून कार्यक्रम बरोबर
याचं नाव कार्तिकी आहे मित्रांनो आणि हा शंभू आहे. या दोन्ही बैल जोडीने आज वडकी या ठिकाणी रण मैदान गाजवलेलं आहे, हिंद केसरीचा मान मिळवलेला आहे.
हे कुठे आहे? नाहीत ना आला अजून? बरं, 2 मिनिटं थांबा हो. उशिरा आला एक तर.
शोभे महाराज तुमचं फोटो
हा
थांबाय,
मी तुमच्या घरी गेलो
सातवा नंबर केलाय.
आमच्या घरी इथंच आहे. अरे
विचारत विचारत माहिती होतं ना मला. मी तिथं गेलो, तुम्ही मला दोरगोष्टी तेवढं डोक्यात ठेवलं.
Okay okay. Dorge परिवाराला सगळ्यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि कार्तिकी आणि शंभूला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.